मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी आज राजकोट किल्ल्याला भेट देऊन छत्रपतींच्या कोसळलेल्या पुतळ्याच्या जागेची पाहणी केली त्यावेळी सत्ताधारी आणि विरोधकांना त्यांनी खडे बोल सुनावले छत्रपतींच्या नावावर कोणीही राजकारण करू नका नाहीतर जनताच तुमचा बंदोबस्त करेल असा इशाराच जरांगे पाटील यांनी दिलाय पाहुयात पुतळ्याच्या पाहणी नंतर नेमकं काय म्हणाले जरांगे पाटील

तो त्याच्यात काही मिलावट आहे त्या पुतळ्यामध्ये म्हणजे फायबरची ब्रॉन्स हा ते नसून त्याच्यामुळे काय असं शंका व्यक्त केली आता ते सरकारनं बघितलं पाहिजे ते खरं आहे का कसं दुसरं त्यांचं एक असं म्हणणं आहे की पश्चिमेकडून वारा येतो डोकं पडलं तर ते पश्चिमेकच कसं पडलं म्हणजे हे आता शंका आहेत याच्यात राजकारण मात्र होऊ नये हे माझं प्रामाणिक मत आहे याची बारकाईनं चौकशी सरकारनं केली पाहिजे की सत्यता काय आणि तो कॉन्ट्रॅक्टर ते कोण कोण येत ना त्यामधले आले हे सोडले नाही पाहिजे माझं तर सरळ म्हणणं आहे काय बदल केलं पाहिजे महापुरुष कोणचे असो जर असं काय घडलं ना त्याला आयुष्यभर जेलमध्ये चढलं पाहिजे पाच दिवसमध्ये गेला सहाव्या दिवशी घरी आला हे नसतं पाहिजे सरकारचा इतका बारीक वाच महापुरुषांच्या स्मारकाबद्दल राज्यात असला पाहिजे देशात पण असला पाहिजे फक्त याच्यात राजकारण कोणी करू नये कोणी काही शंका उपस्थित केल्या म्हणून त्यात ग्राह्य धरून न धरण्याऐवजी त्याच्यावरती काम करून ते शोधलं पाहिजे सत्य नेमकं काय आणि पळून जातो कस काय कोण कॉन्ट्रॅक्टर आहे कोणी नेता फिता व्यासन या कोणी तातडीनं करून घेतलंय का कोणत्या नेत्यांना तातडीनं करून घेतलं नाही स्मारक तरी त्याचं नाव येतंय आहे जाणून बुजून असंही शोधलं पाहिजे परंतु ज्याला नुसती खायचीच सवय लागली दर्जेदार काम करायचं नाही काय चढला पाहिजे महाराष्ट्र विरोधी पे ना सत्ताधारी महाराष्ट्र बघतोय तुम्हाला वाटत असेल तुम्ही रे शाने तुम्ही एकमेकावरचे कल्पे करताय ओरडा करताय छत्रपतींच्या जीवावरती कोणीही राजकारण करू नका नसता जनता तुमचा कार्यक्रम लावणारे आला सोडणार नाही कारण तुम्ही उघडे पडायला राजरत्न डॉक्टर झालेलं राडानी राजकारण याच्याबद्दल समाजाच्या घोषणा द्यायच्या नाहीयेत राडाने आता हे सगळं गणित त्याच्यावरती काय प्रतिक्रिया तुमची आम्ही दैनंदिन जीवनातलं अडीअडचणी जाणारे लोक त्याच्यामुळे आम्हाला इथं घोषणा द्यायच्या नाही का म्हणून आम्ही सांगताना इथं कुठल्याही घोषणा द्यायच्या नाहीत ना राजकारणाच्या नाही ना कोणत्या नाही ना कोणच्या नाही छत्रपती शिवरायांच्याबद्दल बद्दल त्यांचं दे ते फक्त खुर्च्या मिळवण्यासाठी म्हणजे असो असून वापर यांना सत्यसाठी करायचा आहे यांना दुःखच नाहीये यांना जर दुःख यांच्या जर भावना दुखावल्या असत्या यांना जर अपमान वाटला असता तर यांनी राड्यानंच ते केले याच्या मुळाशी गेले असते आणि पुन्हा हे काम सुरू करण्यासाठी सरकारकडे लावून धरलं असतं कारण इथं स्मारक सुद्धा आता उभा राहणं गरजेचं आहे तातडी शब्द वापरण्याऐवजी दर्जेदार वेळ लागला तरी चालत मग स्मारक असं झालं पाहिजे इथलं हे सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे की प्रचंड मोठं परंतु टिकाव राज्या जागा तर राजकारण करा डॉक्टर आंबेडकर काय नेमकी चर्चा झाली आपण एकत्रित नाही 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 इथं कशी चर्चा होईल ते संदर्भ इथायला आपल्याला हे बघा या देशातल्या प्रत्येक माणसाच्या भावना दखल इथं राजकीय चर्चा आमची काही होऊ शकत नाही ना तो काही विषय पण नाही ते माणूस आहे मी माणूस आहे आम्हाला दोघांना दुःख झालं असंच राज्याला देशात झालं सगळे येत पाटील राजकीय म्हणजे लोक जे म्हणतात आताचा जोपर्यंत विचारतो असून चांगलं होईल म्हणजे वाईट करण्याचाच हे तुस राजकार राजकीय म्हणजे पुढाऱ्यांचा होता का शोध होईल मला परत तिथे येतो मला याच्यात फक्त राजकारण नाही येते आले म्हणून काय झालं कोणी आला सत्ताधारी कायला विरोधक आला म्हणून काय झालं तुम्ही रोज इथं झोपत होते काय उपयोग झाला मग मला असं जर का असं नसतो दुःखीत घटना झाली माणूस इथे येणार आहे सत्ताधारी पण येणार आहे विरोधक पण येणार आहे गोरगरीब पण येणार आहे शेतकरी येणार आहेत तिथले सगळे येणार आहेत मग आला मग अशी भाषा वापरत असतात का कुणाला आणि मग तो आम्हालाही प्रश्न विचारले होते वेगळे वेगळे उद्घाटन करून गेले मग त्यांचा काय दोष जिथं मी राजकारण करत म्हणून करत नाही तिथं साप पडला की सोडीत नाही इथं आमच्या भावना दोखावल्यात आमच्या पुतळ्याचं बघा तुमचं राजकारण बंद का आमच्या स्मारकाचा शोध लागला पाहिजे काय झालंय कसं घडलंय त्याच्यामध्ये खरंच काही मिक्स केलेलं होतं का दर चे चे कर ते कॉन्ट्रॅक्टर कुठे त्याने दर्जेदार काम केलं का इतक्या थोड्या दिवसात काय केलं हे सगळ्या प्रश्नाच उत्तर देऊन त्याला काय जेलमेट टाकायचं बाकीचे चिखल बेक करून तुम्ही नाटक राजकारणासाठी करायचे नाही छत्रपतीचा वापर करून ते महाविकास आघाडी असून ते महाशि नीट राज महाराष्ट्रातली जनता पुढे तुमच्या मागा लागणार तुम्हाला वाटत असं आता मजेत चाललंय तुमच्या तुमच्यात आंदोलन उभा करताय म्हणजे आम्ही जिरू भाषा कळती ना दोघांना पण तुम्हाला वाटत असेल आम्ही दोघं जण आंदोलन करून जिरू हे विषय जिरत नसतो आम्ही आहेत ना शिल्लक महाराष्ट्रातली देशातली जनता आणखी तुम्हाला दोघाला जिरून देणार नाहीत आम्ही दादा कारण तुम्ही राजकारण करून सत्ता भोगायचं काम करू नका माझ्या छत्रपतींच्या नावावर दादा असं वाटतंय का राजकीय मुख्यमंत्र्यांच्या मुलाचा मित्र अशी त्या एक नंबर आरोपीची ओळख झालेली आहे यामध्ये त्याला कुठेतरी वेग काढूपणा केला जातोय का तो पंतप्रधानाचा पाहना असला तरी जेलला कायमचा साठला पाहिजे एवढं जण त्याला माहिती याचा मित्र त्याचा मित्र मित्र कोणाचे मित्र फेत्र राज्य चालत नाही किंवा जनता चालत नाही तुमचे कोणाचे मित्र असतील समज नसतील आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही आमच्या भावना दुखवल्या त्याच्यामुळं तो जेलला पाहिजे आणि कायम सडलेला पाहिजे